नमस्कार, माझं स्वयंपाकघरमध्ये तुमचं स्वागत आहे. आता नवरात्री चालू आहे, तर त्यामुळे दशमी म्हणून खाल्ली जाणारी varaichi bhakari आज मी बनवणार आहे. यासाठी मी varai एक कप घेतली आहे आणि साबुदाणा पाव कप घेतला आहे. साबुदाणा ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त वरईसुद्धा घेऊ शकता. ही varai अशी असते, हिला varai किंवा varichetandul तर काही ठिकाणी भगर असे म्हणतात. आता varai आणि साबुदाणा मिक्स करून घ्या आणि त्याचे एकदम बारीक असं पीठ दळून घ्या. तुम्ही बघू शकता एकदम बारीक आणि पांढरं शुभ्र असं पीठ आहे. हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घ्या आणि एकदम मऊसर असा गोळा तयार करा. जर का भाकरी कडक बनत असेल तर पुढच्या वेळेस तुम्ही साध्या पाण्याऐवजी गरम पाणी घेऊन पीठ मळू शकता, त्याने भाकरी मऊ होते. अशा प्रकारे गोळा व्यवस्थित मळून घ्या, पिठाला एकदम चांगलं मळून घ्या. अशा प्रकारे मऊसर गोळा झाला पाहिजे. याच्या मी आता दोन भाकऱ्या बनवणार आहे. आता गॅसवर मी तवा तापवत ठेवला आहे, तोपर्यंत मी इथे भाकरी थापून घेते. असं थोडंसं खाली पीठ टाकून घ्या आणि त्यावरती गोळा टाका आणि वरतून परत थोडंसं पीठ घ्या आणि व्यवस्थित भाकरी थापून घ्या. आता तवा व्यवस्थित तापला आहे की नाही हे बघून त्यानंतरच भाकरी टाकायची आहे आणि त्यानंतर भाकरीवरती व्यवस्थित सर्व साईडने पाणी व्यवस्थित लावून घ्या. पाणी लावून झाल्यावर एकाच मिनिटांनी भाकरी पलटून घ्या.
आता दुसऱ्या बाजूने मी भाकरीला व्यवस्थित शेकून घेणार आहे आणि एक दोन मिनिटांनी बघणार आहे की भाकरी दुसऱ्या बाजूने व्यवस्थित शेकली आहे की नाही ते नीट चेक करूनच सर्व बाजूने भाकरी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. जिथून शेकली नसेल तिथून व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. हे तुम्ही बघू शकता शेकली आहे. आता दुसऱ्या बाजूने मी भाकरी परत शेकवायला टाकली आहे. तिला व्यवस्थित फुगेपर्यंत शेकून घ्या. ही अशा प्रकारे भाकरी फुगलेली आहे आणि व्यवस्थित शेकलेली सुद्धा आहे. बघू शकता भाकरी मस्त फुगून तयार आहे, शेकली व्यवस्थित सर्व बाजूंनी आणि मस्त पांढरी शुभ्र अशी भाकरी तयार आहे. अशा प्रकारे मी दोन भाकऱ्या बनवून घेतल्या आहेत इथे. नवरात्रीमध्ये ही भाकरी भोपळ्याची किंवा भेंडीची भाजीबरोबर खाल्ली जाते. तर तयार आहे नवरात्री स्पेशल दशमी varaichi bhakari.